बांधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, शिवसेना काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, सगळ्यांची नावं घेत नाही. दुपारचे 11 वाजलेले आहेत. सकाळी 7ला सुद्धा गावामध्ये माणूस सापडणार. शेतातले कामाचे दिवस आहेत, सोयाबीन काढण्याचे दिवस आहेत आणि अशी परिस्थिती असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिल्याबद्दल प्रथम गावकऱ्याचं मनपूर्वक आभार मानतो. दुसरी महत्वाची गोष्ट, झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना आपण भरघोस असं मतदान केलं, त्याबद्दल गावकऱ्याचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन मी या ठिकाणी सर्वांना करतो. वेळ खूप झालेला आहे, अजून आपल्यावर धरणावर जायचंय. लांब लांबून मानकेश्वरची मंडळी या ठिकाणी आली, गणेगावची मंडळी आली, ईटहून आपली सभापती हे सर्व आले. त्यामुळे जास्त वेळ मी आपला बंदच करा 2 मिनिटं, मी जास्त वेळ आपला या ठिकाणी घेत नाही. पवार साहेबांबद्दल, उद्धव ठाकरे साहेबांबद्दल, राहुलजी गांधीबद्दल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक सहानुभूतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळं आपल्या महाराष्ट्राचा निकाल काय लागला आपल्या सर्वांना माहित आहे. हे वातावरण टिकवून ठेवण्याचं काम आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं आहे, ते टिकवण्याचं काम आपण केलेलं आहे. नैसर्गिक युती आपल्या ह्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये झाली, त्यामुळं आपल्याला एवढा मोठा लीड आपल्या मतदारसंघामध्ये मिळाला. आपल्या महाराष्ट्राचं राजकारण पाहत असताना काही माणसं ही पक्षाच्या पलीकडची आहेत. कैलासवासी बाळासाहेब ठाकरे असतील, कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, ही सर्व माणसं पक्षाच्या पलीकडची आहेत आणि त्यांनी समाजाबद्दल आपापल्या पद्धतीनं सर्वांनी त्यांचा योगदान ह्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केलेलं आहे. इलेक्शन पुरतं राजकारण असतं. आपल्या मतदारसंघामध्ये जर आपण अभ्यास केला तर 15 वर्षामध्ये आपण आपल्या मतदारसंघाचं सिंचन क्षेत्र वाढवण्यासाठी प्रयत्न केला. सीना कोळेगाव धरण असेल, शिराळा उपसा सिंचन असेल, अनाळा उपसा सिंचन असेल, सोनगिरीचा तलाव असेल, ही सर्व कामं आपण केली. मी 15 वर्षामध्ये मी केलेली कामं नेहमी सांगायचो. माझे वडील कैलासवासी मारुद्र मोठे बाप्पा यांनी केलेली कामं भाषणामध्ये सांगत नव्हतं, कारण त्या कामामध्ये माझं काही योगदान नव्हतं. परंतु काही निवडून दिलेल्या आमदारांना, पालकमंत्र्यांनी तुम्ही 40 वर्षात काय केलं ही विचारल्यामुळं आम्हाला आता मागं माझे वडील कैलासवासी मारुद्र मोठे बाप्पा यांच्या काळामध्ये काय कामं झाली ही सुद्धा सांगण्याची संधी मला या ठिकाणी मिळाली.
त्यातलंच आपलं तांबेवाडीचं धरण त्यांच्या काळामध्ये झालं होतं. एक धरण जर एखाद्या भागामध्ये झालं तर 10-20 गावाचा कायापलट झाल्याशिवाय होत नाही. त्याचं उदाहरण हे तांबेवाडीचं धरण या ठिकाणी आहे. एखादा धरण करायचं असेल तर त्याचं पाणी उपलब्धतेचं प्रमाणपत्र, त्याची प्रशासकीय मान्यता, त्याचं निधी, त्याचे MECBचे प्रश्न, त्याचे भूसंपादनाचे प्रश्न, असं सतत 2-3 वर्ष पाठपुरावा केला तर एखादा स्टोरेज टँक उभा राहतो. परंतु एकदा स्टोरेज टँक उभा राहिला की पुढचे 25, 50, 100 वर्ष शाश्वत पाणी त्या शेतकऱ्यांना मिळतं आणि ते काम आपल्या माध्यमातून आपण केलेलं आहे. आपल्या मतदारसंघामध्ये 15 ते 20 स्टोरेज टँक आपल्या तांबेवाडीसारखे आपण उभा केलेले आहेत. पाऊस असतो त्यावेळेस आपल्याला पाणी पुरतं, परंतु दुष्काळ असताना आपल्याला अडचण येते, म्हणून उजनी धरणातलं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी 500 कोटी रुपयाचा बोगदा त्या काळामध्ये आपलं सरकार असताना, मी आमदार असताना आपण काम केलं होतं. 80% काम पूर्ण झालं होतं, परंतु गेल्या वेळेस आपला पराभव झाला आणि पराभव झाल्यानंतर ह्या 5 वर्षामध्ये निवडून दिलेल्या आमदारांना ते पाणी अपेक्षित होतं आणणं आपल्या मतदारसंघामध्ये, परंतु त्यांनी हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी असमर्थ ठरले. निष्क्रिय आमदार असल्यामुळं ज्या आपल्या तिन्ही तालुक्याचं सर्वात सगळ्या गावाला उपयोगी पडणारं एक नंबरचं कोणतं काम असेल तर ते बोगद्याचं काम होतं आणि ते काम ह्या 5 वर्षामध्ये त्यांनी केलेलं नाही. त्यामुळं आपलं खूप मोठं नुकसान झालंय. सीना कोरेगावमध्ये हे पाणी आल्यानंतर साकत धरणामध्ये पाणी येणार आहे, आपल्या तांबेवाडी धरणामध्ये येणार आहे आणि आपण ही कामं करण्यासाठी कॅनॉल आपल्या काळामध्ये खांदलेले होते. त्याची रुंदी खोली बघितली तर अतिशय मोठं काम त्या ठिकाणी झालं होतं, परंतु आपण निवडणुकीमध्ये पराभव झाला, त्यांचं त्या ठिकाणी आमदार म्हणून ते निवडून आले, पालकमंत्री झाल्यावर ही कॅनॉलची कामं त्यांनी रद्द केलेली आहेत. त्याच्याऐवजी पाईपलाईन आता आणलेलं आहे. आता पाईपलाईननी जर आपल्या शेतातून गेली आणि पाणी त्यातून गेली तर पाईपलाईनचा कसलाही फायदा शेतकऱ्यांना होणार नाही, एक ठिपका सुद्धा पाणी आपल्या शेतकऱ्यांना मिळणार नाही. आपल्या काळात आपण कॅनॉल आणला असता तर त्या आसपासच्या 10-20 गावाला फायदा झाला असता. हा विषय आपण समजून घेण्याची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये हे काम उजनी धरणातलं आपल्या मतदारसंघामध्ये पाणी आणण्याचं काम आपण 100% करणार आहोत, हे मी तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. MECBच्या बद्दल आपण आंतरगावचं MECB केलं, सुकट्याचं केलं, वरुडचं केलं, तुमच्या MIDC मध्ये केले, असे 15 ते 20 33 केव्ही आपण मतदारसंघामध्ये केले. परंतु आज 5 वर्षामध्ये एकही नवीन 33 केव्ही आपल्या मतदारसंघामध्ये झालं नाही, हे जबाबदारीने मी सांगतो. मग आपल्याला लाईट पुरणार कशी, शेतकऱ्याला अडचण येणार आणि ह्या सर्व गोष्टीचा आपण विचार करण्याची गरज आहे. आता भूम शहरामध्ये तुम्ही जाता, तिथं सेंट्रल बिल्डिंग बघितली, त्याच्यामध्ये कृषीचं ऑफिस आहे, त्याच्यामध्ये रजिस्ट्री ऑफिस आहे, सगळे ऑफिसेस आपण एका ठिकाणी आणले. तहसीलची इमारत उभा केली, कोर्टाची इमारत उभा केली, सामाजिक न्यायाची इमारत उभा केली, ITI उभा केलं. ह्या 5 वर्षामध्ये एक तरी नवीन प्रशासकीय इमारत भूम शहरामध्ये उभा राहिली का, आपण सांगावं. दुसरी महत्वाची गोष्ट, आपण निवडून दिलेल्या आमदाराकडे आरोग्य खातं होतं, त्यांनी सांगितलं हा दवाखाना केला, तो दवाखाना केला, परंतु प्रत्यक्षात ज्यावेळेस आपल्या गावातली लोक आजारी पडतात त्यावेळेस तुम्ही आम्ही केलेल्या जुन्या दवाखान्यामध्ये जाऊनच उपचार घेता. ह्या आमदारानं केलेल्या नवीन दवाखान्यामध्ये कुणी पाहिलाय का, तिथं कुणी ऍडमिट झालंय का? झाला असेल तर सांगा. ह्यांचे दवाखाने सगळे कागदावर आहेत, सगळे थापा मारायचं काम यांच्या माध्यमातून चालू आहे. आपण अशी टीका केल्यावर त्यांनी काही पिलर उभा केलेले बांधकाम फोटो सोशल मीडियावर टाकले. मी त्यांना सांगितलं की आमचा आक्षेपच हा आहे की तुम्ही 5 वर्षापासून विधानसभेवर आहात, 3 वर्षापासून विधान परिषदेवर आहात, 2दा पालकमंत्री आहात आणि 7-8 वर्ष सत्तेमध्ये आहात आणि अजून पिलरच तुम्ही दाखवताय. आणि आता पिलर तुम्ही दाखवून काय उपयोग? तुम्ही 5 वर्षामध्ये जर ही बांधकाम पूर्ण केलं असतं, तिथं डॉक्टर आणले असते, तिथं उपचार सुरू केला असता, तर ती तुमच्या काळात सुरू झाला असं आपण म्हणलो असतो. आता पिलर दाखवून काय उपयोग आहे? पुढं सरकार आमचं येणार आहे, ती काम आपणच आता मार्गी लावणार आहे, त्यांची काय गरज आहे? तुमच्याकडे 5 वर्षाची संधी असताना तुम्ही उभा करून तिथं तो दवाखाना सुरू का केला नाही, हाच आमचा तुम्हाला प्रश्न आहे. एकही दवाखाना जाऊ दे, मोठे 100 खाट आणि 200 खाट आणि 500 खाट लांब राहिलं, छोटा दवाखाना तरी 2-4 रूमचा जिथं डॉक्टर उपचार देत आहेत ही तरी सुरू केलंय का? अजिबात केलेलं नाही. हे खात्रीपूर्वक मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. गेल्या वेळेस आपला पराभव झाला तो आपण स्वीकारला, विरोधी पक्षाचं काम चालू केलं, पीक विमा मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला, दुधाचा भाव अनुदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला, विरोधी पक्षाचं काम आपण त्या ठिकाणी केलं. सोयाबीनला भाव नव्हता म्हणून गेल्या वेळेस शेतकरी अडचणीत सापडला होता. 2-2 वर्ष शेतकऱ्यांनी सोयाबीन घरी ठेवलं, आज रेट वाढल उद्या रेट वाढल, परंतु रेट वाढला नाही. 10-11 हजाराचा रेट 5 हजारापर्यंत आला लोकसभेला.
हॅलो. हं.
लोकसभेनंतर आता 4,000 4,500 पर्यंत रेट आला.
हां.
लोकसभेनंतर तरीही लोक शहाणी येतील असं वाटलं होतं, परंतु लोकसभेनंतर सुद्धा सोयाबीनचा भाव कमी राहिलेला आहे.
हं, हं. बरं.
हे का होतंय? तर बाहेर देशातून सोयाबीन, बाहेर देशातून दूध पावडर आपल्या देशामध्ये जर येत असेल तर आपल्या दुधाला आणि सोयाबीनला भाव मिळणार कसं?
हो. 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 होय.
असं चुकीचं शेतकरी विरोधी धोरण राबवण्याचं काम हे सरकार करत आहे. याची शेतकऱ्यांनी नोंद घेणं गरजेचं आहे. गेल्या वेळेस आपला पराभव झाला, बचत गटाला 1000 रुपये विरोधी पक्षाच्या लोकांनी दिले. 1000 रुपये 5 वर्षाला म्हणजे 50 पैसे सुद्धा महिला भगिनीला दिवसाला येत नाही. परंतु पैशासाठी महिला भगिनी त्यांना मतदान केलं नव्हतं. त्यांच्या बचत गटाला वस्तूला मार्केट उपलब्ध करून देतो आणि प्रत्येक महिलेला महिन्याला 10,000 रुपये कमवून देतो, मिळवून देतो असं आश्वासन दिल्यामुळे आपल्यामधून महिला भगिनी त्या ठिकाणी त्यांना मतदान केलं. त्याच्या अगोदर 3 टर्म महिला भगिनीने आपल्याला मतदान केलं होतं, आशीर्वाद दिला होता. बचत गट कसा स्थापन करायचा हे सुद्धा महिलांना माहिती नव्हतं. सुप्रियाताईच्या माध्यमातून आपण कागदपत्र आणून दिली. सार्वजनिक ठिकाणी महिलांना या म्हटलं तर महिला येत नव्हत्या, कुणाच्या खाजगी घरी बोलवलं तरी महिला येत नव्हत्या. त्यांना त्या ठिकाणी बचत गटाची स्थापना आपण करून दिली, नोंदणी करून दिलं, शासनाकडून कर्ज उपलब्ध करून दिलं, बँकेकडून कर्ज उपलब्ध करून दिलं, त्यांना अनुदान मिळवून दिलं. त्या बचत गटाचा व्यवहार 5-10 लाखाचा सगळ्या बचत गटाचा झाला, काही तर 50-50 लाखापर्यंत गेले. आणि हे सगळं झाल्यानंतर 1000 रुपये तिकडून मिळाल्यामुळे आपली अडचण आली. तीच अडचण आता ह्या वेळेस सुद्धा आहे. आता सुद्धा त्यांनी 1,500 रुपये वाटायचं फॉर्म भरून घेतलेत कर्ज स्वरूपात.
हं.
आणि हे कर्ज स्वरूपात फॉर्म भरून घेत असताना आपण आपल्या महिला भगिनींना ह्या सर्व गोष्टी सांगणं गरजेचं आहे.
हं, हं. मोठं घे मोठं.
पैसे घेण्याबद्दल दुमत नाही, पैसे तर घेतले पाहिजेत, कारण त्यांचे सगळे पैसे हे भ्रष्टाचाराचे आहेत, आपल्या टॅक्स मधले पैसे आहेत, भ्रष्टाचार करून आणलेले पैसे आहेत. 6,000 कोटीचा ॲम्ब्युलन्स घोटाळा, 2,000 कोटीचा आरोग्य खात्याचा घोटाळा, 250 कोटीचा तुमचा कंत्राटी कामगाराचा घोटाळा, कालचा नवीन ताजा ताजा घोटाळा 3200 कोटीचा सफाई कामगाराच्या टेंडरमध्ये हाणलेले पैसे. त्याच्यानंतर सगळ्यात दुर्दैव ब्लड बँक, जिथं आपली पवित्र काम समजलं जातं त्या ब्लड बँक मध्ये सुद्धा चुकीच्या माणसाला परवाना देऊन त्यांनी खूप मोठा घोटाळा केलाय. ही घोटाळे मी सांगत नाही, आपल्या टीव्ही चॅनलला ही सर्व घोटाळे आले. आणि एक एक घोटाळा जर सांगितलं तर तासभर मला पुरणार नाही.
आणि म्हणून हा पैसा काय कष्टाचा नाही, पैसे घेण्याबद्दल काय दुमत नाही, परंतु महिला भगिनींना आपण सांगणं गरजेचं आहे की आपण जर एकदा त्यांच्याकडून पैसे घेतले तर 5 वर्ष आपण त्यांना प्रश्न विचारू शकणार नाही, कोणतंही काम आपण त्यांना सांगू शकणार नाहीत. आपण त्या ठिकाणी स्वाभिमानानं ताटमानानं या ठिकाणी आपल्या गावाच्या विकासाचं वैयक्तिक काम त्यांना सांगू शकणार नाही. आणि आपण आपल्या महिला भगिनींना ह्या गोष्टी सांगितल्या तर महिला भगिनी 100% महाविकास आघाडी सोडून दुसरीकडे कुठं जाणार नाही. गेल्या वेळेस आपली अडचण झाली, पुरुष आपल्या मागं आणि त्यांच्या घरच्या महिला भगिनी आपल्या विरोधात मतदान, चेष्टेचा विषय नाही झालं गेल्या वेळेस, परंतु त्यावेळेस वेळ कमी होता, आपण महिलांपर्यंत पोहोचू शकलो नाही. परंतु आजच्या सभेचा संवाद दौऱ्याचा सगळ्यात महत्त्वाचा विषय जर असेल तर ह्या महिला भगिनींना आपल्या आपल्या घरच्या फक्त जर तुम्ही सांगितलं तर 50% महिलेला आपण सांगितल्यासारखं आहे, नाही तर आपण प्रचाराला बाहेर आणि घरी नाही सांगितलं तर मग अडचण 100% आल्याशिवाय राहणार नाही. महिला भगिनींना आपण जर असं पैसे घेऊन मतदान केलं तर ग्रामपंचायतीला सुद्धा आपल्याला अडचण येईल, हे त्यांना सांगणं गरजेचं आहे. आणि आत्ताच ह्या 2-4 दिवसामध्ये आपण ह्या गोष्टी महिलांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. हाच खरा आपला प्रचार आहे. आपल्याला दुसऱ्या गावात लई लांब लचक कुठं जायची गरज नाही. आपल्याला आपल्याच गावातल्या महिलांना हे सांगितलं तर 50% महिला आपल्या जाग्यावर राहतात. एवढी विनंती मला सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी करायची आहे. दुसरा महत्वाची गोष्ट, 5 वर्षात कुठेही मोठं काम त्यांनी केलं नाही आणि आता मुरुम टाकण्याचं काम चालू आहे. मुरुम टाकण्यासाठी आपण ह्यांना निवडून दिलं होतं का? मुरुम ग्रामपंचायतवाले टाकतात, ग्रामपंचायत सदस्य बी टाकतात. आमदाराचं काम डांबरीकरण, मोठे रस्ते, स्टोरेज टँक 33 kV करायचं असतंय. बरं, ही मुरुम टाकायची वेळ का आली? तर तुम्ही 5 वर्षामध्ये MREGS ची स्कीम राबवली नाही. एका किलोमीटरला 25 लाख शासन देतंय, कळंबला तिथल्या आमदारांनी राबवली, त्यामुळे मुरुम टाकायची वेळ आली नाही. आणि सरकारच्या माध्यमातून मुरुमाला बी पैसे मिळतात, मजबूती करणारा बी पैसे मिळतात, खडी करणारा बी मिळतात आणि ती योजना आपण 15 वर्षामध्ये राबवली. आता इलेक्शन आल्यावर त्यांनी शेतकऱ्यांसाठी आम्ही हे करतो ते करतो, शेतकरी पावसात आहे, अडचणीत आहे, चिखलात आहे. अरे गेल्या वर्षी बी शेतकरी अडचणीत होता, गेल्या वर्षी बी चिखलात होता, 4 वर्ष चिखलात होता, त्यावेळेस तुम्हाला आठवण आली नाही. आणि शासनाच्या योजनेतून तुम्हाला राबवता येत होतं, खिशातून द्यायची काही गरज नव्हती. त्यामुळे ह्या भूलतापाला आपण बळी पडू नका, ही विनंती तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला या ठिकाणी करायची. जास्त लांबलचक मी या ठिकाणी बोलणार नाही. तुम्हाला मला जर कोणतं काम सांगायचं असेल तर अर्ध्या एक तासात तुम्ही मला भेटू शकता. तुम्ही निवडून दिलेल्या आमदाराला काम करून घेणं तर लांब राहिलं, त्यांनी नुसती भेट घेऊन दाखवा, तुम्हाला बक्षीसच देतो.
ती तुम्हाला अजिबात भेटू शकत नाही. त्यांच्या पुढाऱ्यांना तालुक्यातल्या लोक सुद्धा भेटू शकत नाही. त्यांच्या पुढाऱ्याकडे तालुक्यात जायचं, लाव तुझ्या साहेबाला फोन म्हणायचं, ती लावत नाही. कारण त्यांना आदेश आहेत, मला माझे उद्योगधंदे पुण्याला थांबून करायचे, तुम्ही मला त्या ठिकाणी डिस्टर्ब करू नका. त्यांचे उद्योगधंद्याला संरक्षण मिळवण्यासाठी त्यांना त्यांची आमदारकी पाहिजे. आपल्याला लोकांची सेवा करण्यासाठी या ठिकाणी राजकारण करायचं, हा आपल्यातला आणि त्यांच्यातला फरक आहे. आज 5 वर्ष झाली कुठेही गावामध्ये त्यांचा संपर्क नाही, सुखदुःखामध्ये कुणाच्या सहभागी नाहीत. त्यांच्यासाठी झटणारी अनेक लोक काही वेगवेगळ्या कारणामुळे त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांच्या घरातले त्या ठिकाणी एक्सपायर झाले, वारले, त्यांना कुणालाही ती भेटायला गेले नाहीत, कुणाच्या लग्नाला गेले नाहीत. आपल्या विरोधात एखादा काम करणारा असेल, त्याच्या घरी कुणी वारलं तरी सुद्धा आपण त्याला भेटायला जातो, विरोधातला असेल तरी आपण त्याच्या लग्नाला जातो, आपल्या कार्यकर्त्याला तर जातो. आणि हे काय राजकारणाचा भाग नाही, हा आपल्या मानवतेचा भाग आहे. आपण समाजामध्ये राहत असताना एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं हे आपल्या प्रत्येकाचं काम आहे. आपली सामाजिक व्यवस्था ती आहे. आणि ते 5 वर्षामध्ये त्यांच्या झटणाऱ्या कार्यकर्त्याच्यासाठी वेळ देऊ शकत नसतील तर जनतेसाठी ती काय वेळ देणार? हा फरक आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. आज इलेक्शन आल्यावर सुद्धा ते म्हणाले, मी गावागावामध्ये जायला काही मोकळा नाही मतदान मागायला, माझ्याऐवजी मी टमटम पाठवतो म्हणाले. त्या टमटमवर माझं भाषण दाखवा, मी केलेली कामं दाखवा आणि मतदान मागा म्हणाला. आलतं का टमटम गावामध्ये? ती कशासाठी पाठवलंय की बा मी काय येऊ शकत नाही, टमटमवर माझं भाषण बघा. आणि म्हणून अशा माणसापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, 15 वर्षामध्ये सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन राजकारण आपण केलं. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन गेल्याशिवाय तुम्ही राजकारण करू शकत नाही. ह्या लोकसभेमध्ये दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाती धर्मामध्ये तणाव निर्माण झाला, परंतु आपल्या इथं आपली संस्कृती आहे की महाविकास आघाडीला सर्व समाजातील लोकांनी पाठिंबा दिला, ही आपल्या मतदारसंघाची जिल्ह्याची संस्कृती आहे. ते टिकवण्याचं काम त्यामध्ये मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, इथं गुन्हा गोविंदांनी एकत्रित राहून आतापर्यंत काम केलंय. तशा पद्धतीनं राजकारणामध्ये खेळीमेळीने आपण त्या ठिकाणी राहिलेलो आहोत. आणि ही संस्कृती आणि ह्या भाईचारा टिकवण्याचं काम आपण 15 वर्षामध्ये केलेलं आहे, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. जास्त लांबलचक काही बोलत नाही. माझा काम करण्याची पद्धत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तशाच पद्धतीनं सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन आपण येणाऱ्या काळामध्ये सुद्धा राजकारण करणार आहोत. दुपारचे 12 वाजले, लई लांब लचक बोलणं योग्य नाही. अजून धरणावर बरीच लोक आहेत. महाविकास आघाडीला आपण सर्वांनी सहकार्य करावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.